नमस्कार शेळीपालक बांधवांनो आणि शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपल्या शीर्षक असणार आहे मुक्त संचार शेळीपालनातील धोके. याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, प्रत्येक पशुपालकासाठी, मग तो शेळीपालक असो, मेंढपाळ असो किंवा गोपालक असो, त्याच्यासाठी आपलं पशुधन हे खूप महत्त्वाचं असतं. कारण त्या पशुधनासोबत त्याचं व्यावसायिक नाही तर एक इमोशनल नातं असतं त्याच्यासोबत. त्यामुळे आपल्या गोठ्यावरचं एक जरी जनावर आजारी असेल किंवा ते खात नसेल तरी तो पशुपालक व्यथित होतो, त्याला अन्न गोड लागत नाही किंवा त्याला झोपही लागत नाही. जोपर्यंत आपलं जनावर परत पूर्ववत होऊन व्यवस्थित चारा खात नाही तोपर्यंत तो अस्वस्थ असतो. दुर्दैवाने जर का आपल्या गोठ्यावर काही दुर्घटना घडली, आपलं एखादं जनावर जर जास्त आजारी असेल किंवा एखाद्या आजाराने ते दगावलं असेल तर त्या पशुपालकाची अवस्था काय होत असेल याचा तुम्ही विचार करा. कारण त्या पशुधनामुळे त्याला फक्त पैसे मिळणार नसतात, तर तो प्राणी त्याच्या गोठ्यावरचा त्याच्या कुटुंबाचा एक सदस्य असतो. पण अशा वेळी जर आपल्या एखाद्या प्राण्याला काही झालं तर आपल्याला होणारं दुःख खूप मोठं असतं. मित्रांनो, अशीच एक दुर्दैवी घटना वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यामध्ये घडलेली आहे. त्या ठिकाणी एक मेंढपाळ बांधवाच्या 80 ते 90 मेंढ्या एकाच वेळेला त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर ह्या गोष्टी कशामुळे घडतात आणि ह्या होऊ नयेत म्हणून यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात चर्चा करण्यासाठीचाच आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही प्रश्न असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. शेळीपालक बांधवांपर्यंत शेळीपालनातील प्रत्येक गोष्टीतील बारीक सारीक माहितीपूर्ण व्हिडिओ जे असतील ते शेळीपालकांपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, 80 ते 90 मेंढ्यांचा एकाच वेळी एकाच ठिकाणी मृत्यू होत असेल तर ती दुर्घटना कशामुळं घडते याचा विचार आपण सर्वांनीच केला पाहिजे. शेळीपालकांनी या गोष्टीतून काय बोध घेतला पाहिजे जेणेकरून आपल्या पशुधनाचं नुकसान होणार नाही, आपल्या शेळ्यांचं करडांचं नुकसान होणार नाही, यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे यावर आपण आज बोलूया. शेळीपालक मित्रांनो, शेळीपालन व्यवसाय हा तीन प्रकारे केला जातो मुख्यत्वे.
अर्धबंदिस्त, बंदिस्त आणि मुक्त संचार पद्धतीने. तर बंदिस्त शेळीपालनामध्ये जे आहे ते त्यामध्ये काय आहे की आपला पूर्ण शेळ्यांचा, करडांचा चाऱ्याचं नियोजन हे आपण आपल्या फार्ममध्ये, आपल्या गोठ्यामध्येच करत असतो. त्यांना बाहेर कुठेही चारायला आपण नेत नसतो. अर्धबंदिस्त प्रकारामध्ये काय होतं की काही वेळेला आपण काही वेळ शेळ्या चारण्यासाठी बाहेर सोडतो आणि संध्याकाळी किंवा सकाळी आपण त्यांच्या चाऱ्याचं नियोजन आपल्या गोठ्यामध्ये करत असतो. त्यामुळे त्या शेळ्यांना बाहेर फिरून चरण्याची आणि गोठ्यामध्ये खाण्याची अशी दोन्ही पद्धतीची सवय असते, त्यामुळे त्याला अर्धबंदिस्त म्हटलं जातं. आणि तिसरा जो प्रकार आहे तो मुक्त संचार पद्धतीचा, जो पारंपरिक पद्धतीने आपले पूर्वजांपासून लोक करत आलेले. त्यामध्ये आपल्या शेळ्यांना आपण दिवसभर बाहेर चरण्यासाठी सोडत असतो आणि बाहेर चरण्यासाठी दिवसभर सोडताना त्या शेळ्यांना आपण वेगवेगळ्या ठिकाणी ओढे, नाले असतील, डोंगर असतील या ठिकाणी किंवा पडीक जमिनी असतील या ठिकाणी आपण त्यांना चारायला घेऊन जात असतो. परंतु बदलत्या काळानुसार आपण मुक्त संचार पद्धतीऐवजी बंदिस्त shelipalan का केलं पाहिजे ह्या गोष्टींकडे आज आपण लक्ष देऊया. मुक्त संचार पद्धतीमध्ये दिवसेंदिवस अनेक आव्हानं, अनेक समस्या आपल्याला अनुभवायला मिळतात. ज्याप्रमाणे एक तर चारण्यासाठी बाहेर चराई क्षेत्र तेवढं शिल्लक राहिलेलं नाही आहे, आता पडीक जमिनी तेवढ्या नाही आहेत किंवा डोंगर तितके उपलब्ध नाही आहेत की जनावरांना आपण रोज नेऊन तिथे चाऱ्याची उपलब्धता तेवढी होईल. आणि दुसरी गोष्ट काय होते की इन्फेक्शन, जे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये त्या गवतांवर इन्फेक्शन आलेलं असतं, जंतू असतात, त्या जंतूंचा संसर्ग आपल्या शेळ्यांना होत असतो. त्यामुळे शेळ्या आजारी पडणं, दगावणं यासारख्याही घटना घडतात. आणि तसंच अजून एक सर्वात मोठा धोका त्यामध्ये असा वाढलेला आहे की आता प्रत्येक शेतकरी आपल्या बांधांना किंवा सगळीकडे कीटकनाशक, तणनाशकांची फवारणी केलेली असते. त्यामुळे हे आपल्याला माहीत नसतं की ज्यावेळेला आपण आपल्या शेळ्यांना तिकडे चारायला सोडत असतो तर त्या कीटकनाशकांचा आणि तणनाशकांचा दुष्परिणाम शेळ्यांवर होऊ शकतो आणि शेळ्या दगावण्याची शक्यता ही अधिक असते. वर्धा जिल्ह्यात घडलेली घटना ही त्याच गोष्टीमुळे घडलेली आहे, त्यावर आपण पुढे बोलूया. परंतु मुक्त संचार shelipalan करताना या अडचणी जर आपल्याला फेस कराव्या लागत असतील सगळ्या आणि आपल्या पशुधनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असेल तर सगळ्यात सोपं आणि सुटसुटीत काम करायचं असेल आपल्याला तर आपण बंदिस्त शेळीपालनच केलं पाहिजे. बंदिस्त शेळीपालनामध्ये आपण आपल्या शेळ्यांच्या चाऱ्याच्या काटेकोर नियोजनापासून त्यांचे औषधोपचार, डिवर्मिंग या सगळ्याच गोष्टी आपण कंट्रोल करू शकतो. आपल्या शेळ्या जेव्हा मुक्त संचारमध्ये बाहेर चरत असतात त्यावेळेला आपलं नियंत्रण राहत नाही की कोणत्या शेळ्या किती चारा खात आहेत आणि काय चारा खात आहेत ते. तसं आपल्या फार्मवर आपण जेव्हा बंदिस्तमध्ये त्यांना चारा टाकत असतो खायला, त्यावेळेला आपल्याला ती खात्री असते की तो चारा विषमुक्त नाही आहे, तो चांगल्या दर्जाचा चारा आपण त्यांना खायला देऊ शकतो. त्यामुळे शेळ्यांचं आरोग्यही आपल्याला चांगल्या पद्धतीने सांभाळता येतं, शेळ्यांना होणारे इन्फेक्शन्स आपल्याला टाळता येतात आणि आपल्याला चांगल्या प्रकारे आपलं पशुधन सांभाळता येतं. मुक्त संचार पद्धतीने जर आपलं shelipalan असेल तर आपण ज्यावेळेला मुक्त संचार shelipalan करतो तेव्हा आपल्या शेळ्यांना चारण्यासाठी आता बाहेर जे चराई क्षेत्र कमी झालेलं आहे, त्यामुळे एक जनरली शेळीपालक किंवा मेंढपाळ काय करतात की जी पिकं सोडून दिलेली असतात त्या पिकांच्या वावरांमध्ये शेळ्यांना मेंढ्यांना चारण्यासाठी सोडतात. पण त्या पिकांवर ज्या ठिकाणी तणनाशक किंवा कीटकनाशक फवारलेलं असतं ते आपल्याला माहीत नसतं आणि ते जेव्हा आपल्या शेळ्या किंवा मेंढ्या खातात, तिथली पिकं किंवा तिथला चारा खातात, त्यावेळेला त्यांना जे त्यातून इन्फेक्शन होतं ते सर्व चारा एकाच वेळी सगळ्या शेळ्या खात असतात, त्यामुळे ते सगळ्याच शेळ्यांना त्याचं इन्फेक्शन होतं आणि त्यातून आपल्या गोठ्यातली जनावरं एकाच वेळेला आजारी पडतात आणि त्यातून मग काय होतं की मरतूक जनावरांची होण्याची जी संख्या आहे ती वाढते. अशी जी दुर्घटना देवळा तालुक्यामध्ये घडलेली आहे वर्धा जिल्ह्यात, त्या घटनेमध्ये त्या मेंढपाळ बांधवाने एका कपाशीच्या शेतामध्ये आपल्या मेंढ्यांना चारायला नेलं होतं. दुसऱ्या एका शेतातून त्यांनी त्या शेळ्या चारून आणल्या आणि त्या कपाशीच्या शेतामध्ये त्यांनी सोडल्या होत्या चारायला. त्या ठिकाणी घटना अशी घडली की त्या मेंढ्या एकाच वेळेला चरत असताना अचानक एक एक शेळी करून तिथेच त्याच वावरामध्ये त्या शेळ्या सगळ्या मरायला लागल्या. ही घटना घडल्यामुळं त्यांनी त्या मेंढपाळाने आजूबाजूच्या लोकांना जमा केला आणि ह्या घटनेसाठी त्यांनी मदत मागितली. परंतु त्याला एवढी ही घटना फटाफट ह्या गोष्टी घडत गेल्या की त्याला तितका वेळ मिळाला नाही. त्याच्या 80 ते 90 मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला. तर ह्या गोष्टी कशामुळे घडल्या याचा शोध घेण्यात आला, शेळ्या मेंढ्यांचं पोस्टमार्टम करण्यात आलं. तर त्यातून असं निष्पन्न झालेलं आहे की त्या शेतामध्ये कीटकनाशक आणि तणनाशकाची फवारणी केलेली होती आणि ते फवारणी केलेला चारा आणि कपाशीचं शेत होतं ते आणि त्या कापसाची बोंडं पण त्या शेळ्यांच्या खाण्यामध्ये आली मेंढ्यांच्या, त्यामुळे त्यांना ते इन्फेक्शन झालं आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर त्याचं पशुधन दगावलं. त्यामुळे त्या मेंढपाळाचं नुकसान जे आहे ते खूप मोठं झालेलं आहे. ते नुकसान तर भरू शकत नाही आहे, परंतु ह्या अशा दुर्दैवी घटनांमधून आपण काय शिकतो आणि आपलं पशुधन वाचवण्यासाठी आपण काय काळजी घेणार आहोत हे प्रत्येक शेळीपालकाने शिकलं पाहिजे. प्रत्येक शेळीपालकाने मुक्त संचार shelipalan करण्यापेक्षा बंदिस्त पद्धतीने shelipalan करून आपलं पशुधनाचं संगोपन चांगल्या प्रकारे कसं करता येईल आणि पशुधन आपल्याला योग्य प्रकारे कसं वाढवता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद शेळीपालक मित्रांनो. आपल्या चॅनलवर shelipalan किंवा sendriy sheti, gandulkhat निर्मिती या संदर्भातील येणारे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. लवकरच भेटूया एका नवीन विषयासह पुढील व्हिडिओमध्ये.